जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उपबाजारावर आळेफाटा येथील दिनांक 21 एप्रिल 2019चे कांद्याचे बाजारभाव. तरी सदरचे कांद्याचे बाजारभाव हे प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहूयात उपबाजारावर आळेफाटा येथील कांद्याचे बाजारभाव. 1 नंबर कांदा 70 ते 111 रुपये, 2 नंबर कांदा 50 ते 70 रुपये व 3 नंबर कांदा 30 ते 50 रुपये, 4 नंबर कांदा 20 ते 30 रुपये प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे विकला गेला. एकूण कांद्याची आवक 12,939 पिशवी म्हणजेच 6,470 क्विंटल एवढी होती. कांद्याचे लिलाव हे आठवड्यातून 3 दिवस असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.